नमस्कार, मी Nita Surve खूप खूप स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशा कोणत्या दोन सवयी आहेत ज्या आपल्याला लावल्या पाहिजेत, जेणेकरून आपले बेली फॅट्स हे वाढणार नाहीत, आपलं पोट हे सुटणार नाही. तर चला पाहूया. सगळ्यात पहिली सवय, वज्रासनमध्ये बसणं. वज्रासन हे एक असं आसन आहे जे आपण दिवसभरात कधीही करू शकतो. म्हणजे हे आसन करायला आपल्याला पोट रिकामीच पाहिजे असं नाही. हे आसन तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे आसन आपण जेवल्याच्या नंतर करतो तर त्याने बरेच फायदे होतात.
वज्रासनाच्या नियमित अभ्यासाने पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठता दूर होण्यास मदत होते. पचनक्रिया चांगली राहिल्याने अल्सर आणि ॲसिडिटीसारख्या समस्यांपासून आपण दूर राहतो. वज्रासनाच्या अभ्यासाने पाठीचा कणा मजबूत होतो. त्याचप्रमाणे पाठ दुखत असेल, सायटिकाचा प्रॉब्लेम असेल त्यामध्ये सुद्धा आराम मिळतो. हे आसन कोणी करू नये. जेव्हा बरगड्या दुखत असतील तेव्हा हे आसन करू नये आणि ज्यांना गुडघेदुखीचा त्रास असेल त्यांनी हे आसन करू नये.
वज्रासन झाल्यानंतर 5 मिनिटांनी तुम्हाला करायची आहे शतपावली. शतपावलीचे फायदे आपण पाहूया. शतपावली म्हणजे जेवल्याच्या नंतर कमीत कमी 100 पावले तरी चाललं पाहिजे.
जेवल्यानंतर काही वेळ चालल्यामुळे अन्नाचे पचन योग्य पद्धतीने होण्यास मदत होते आणि मनाला शांतता मिळते. जेवल्यानंतर संथ गतीने चालल्याने शरीरातील साखरेचं प्रमाण संतुलित ठेवण्यासाठी चांगला परिणाम होतो. जेवल्यानंतर 60 ते 90 मिनिटात चालले पाहिजे असा संशोधकांनी सल्ला दिला आहे. बऱ्याच जणांना रात्रीची वेळेवर झोप लागत नाही, त्यांनीसुद्धा जेवणानंतर अवश्य चालावे, जेणेकरून त्यांना वेळेवर झोपही येईल आणि शांत झोप लागेल. जेवण झाल्यानंतर शरीराला हालचालीची गरज असते, खास करून रात्रीच्या जेवणानंतर. याचं कारण म्हणजे रात्री जेवून लगेच झोपल्यामुळे यकृतात चरबीचं प्रमाण वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे 5-10 मिनटं चालल्याने आपण याला प्रतिबंध करू शकतो.
तर ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत त्या आपल्या आचरणात आणल्या पाहिजेत आणि नियमित आचरणात आणल्या पाहिजे, तर ह्या सर्व गोष्टींचा फायदा होतो. सातत्य हे सर्वात महत्त्वाचं आहे. तुम्हाला सुद्धा घरात राहून जर वजन कमी करायचं असेल तर माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टला जा, तिथे बरेचसे व्हिडिओ आहेत, प्लेलिस्ट बनवलेले आहेत, ते अभ्यासा आणि घरातूनच तुम्ही सुरू करू शकता तुमची फॅट लॉस जर्नी. तुम्हाला सुद्धा घरात राहून जर वजन कमी करायचं असेल, फॅट लॉस करायचं असेल तर माझ्या Nita Surve या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, तिथे विविध व्हिडिओ बनलेले आहेत, ते पहा, ते अभ्यासा आणि सुरू करा तुमची फॅट लॉस जर्नी. आणि या फॅट लॉस जर्नीमध्ये तुम्हाला एका मोटिवेशनची गरज असेल तर तुम्ही माझा फॅट लॉस मोटिवेशन ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता. त्यासाठी फक्त मला व्हॉट्सअप करा, फोन नका करू. याशिवाय तुम्हाला घरात राहून वर्कआउट करायचा कंटाळा येत असेल तर माझे योगाचे क्लास, एक्सरसाइजचे क्लाससुद्धा चालू असतात, जे की पेड आहेत, त्याचीसुद्धा तुम्ही चौकशी करू शकता. शिवाय वैयक्तिक डाईट प्लॅनसुद्धा बनवून दिले जातात, त्याचेसुद्धा चार्जेस आहेत, याबद्दलही तुम्ही चौकशी करू शकता. आणि वेगवेगळे फॅट लॉस मोटिवेशनचे प्रोग्रामसुद्धा आम्ही चालवतो, तर ह्याचीसुद्धा चौकशी तुम्ही करू शकता. तर कृपया फोन नका करू, फक्त व्हॉट्सअप करा. जर बोलायचं असेल त्याची वेळ व्हॉट्सअपवर निश्चित करता येईल. धन्यवाद.